बातमी राजकीय वर्तुळातून आहे. माझ्या मुलाला सांगतो टेंडरमधून बाहेर व्हा असं आता Sanjay Shirsat यांनी जाहीर केलंय. Sanjay Raut यांच्या आरोपानंतर शिरसाट यांनी आपली भूमिका मांडली आहे. विट्स हॉटेलच्या लिलाव प्रक्रियेतून बाहेर पडणार असल्याचं शिरसाट यांनी सांगितलेलं आहे. एकशे दहा कोटींचा हॉटेल त्रेसष्ट कोटींना घेतलं असा आरोप Sanjay Raut यांनी केलेला होता आणि त्यानंतर आता Sanjay Shirsat यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
किंमत आहे तो त्या हॉटेलची मी सदुसष्ट कोटीला घेतली, म्हणजे किती मोठा भ्रष्टाचार केला. आज माझ्या मुलांना आणि त्याच्या साथी पा-, पार्टनरला सांगतोय, विड्रा व्हा त्याच्यातून. आणि हे जे नाकानी बोलत होते ना, पुन्हा टेंडर येत आहे, तुम्ही भरा, एकशे दहाच आहे ना, शंभरला भरा, दहा कोटीचा फायदा होईल तुमचा, नव्वदला भरा, वीस कोटीचा फायदा होईल. दम असेल तुम्ही ते टेंडर भरा आणि घ्या, मी तुमचं स्वागत करेन. मला याच्याबद्दलचं वाईट वाटणार नाहीये, मी जलस किंवा तुम्हाला चॅलेंज म्हणून सांगत नाहीये, परंतु या माध्यमातून एखाद्याची राजकीय प्रतिमा डागाळण्याचा प्रयत्न, एखाद्याच्या घरात घुसून त्यांनी काय व्यवसाय करावा याबद्दलच्या चर्चा ज्या मूर्खपणाच्या आहेत.